आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर येत आहे एक जबरदस्त कार्यक्रम, लातुरी झटका मामूली फटका. Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा बीड जिल्हाच नव्हे, मराठवाडाच नव्हे, तर महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या बिघडलेल्या गुन्हेगारीचं खूळ त्यांच्या मनात बसलेल्या या तरुण अठरा एकोणीस वर्षाच्या मिसरूड न फुटलेल्या बालिश टोळ्यांच्या म्होरक्या या सर्व तरुणांसाठी आजचा व्हिडिओ फार महत्वाचा आहे मित्रांनो. आता मला माहिती आहे तुम्हाला आवडणार नाहीये, थोडं स्पष्ट बोलतोय, आवडत नाहीये. या जगात खरं बोललेलं कोणालाच आवडत नाही मित्रांनो. बघा, पाकिस्तान दहशतवादी, पाकिस्तान दहशतवादी गेल्या तीस वर्षापासून आपण सांगतोय की पाकिस्तान दाऊदला पोचतोय, पाकिस्तान गुन्हेगारांना संरक्षण देतोय, पाकिस्तान दहशतवाद निर्माण करतोय आणि पाकिस्तान दहशतवाद निर्माण करण्याची फॅक्टरी आहे, अड्डा आहे, आपण म्हणत होतो ना, मग ते खरं झालं ना. म्हणजे कसं आहे, एखादी गोष्ट जर आपण खरी बोलली तर ती राग यायला लागते. पाकिस्तानला सुद्धा तीस वर्ष आपला राग यायला लागला, कारण गेल्या जवळपास तीस वर्षापासून हा आतंकवाद फोफावलेला आहे. मित्रांनो, थोडस कान उघडे ठेवून ऐका. त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातल्या माझ्या सर्व तरुण मित्रांना माझं एकच सांगणं आहे. तर मित्रांनो, खरं म्हणजे तुम्हाला बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये, पण या महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेमधला एक आपला मित्र मला समजा, एक आपला स्नेही समजा, आपला जवळचा समजा, आपला नातेवाईक समजा, कोणीतरी आपल्याला डोळे उघडतोय असं समजा आणि ऐका. ऐका, आवडलं तर ग्रहण करा, सुधरा, नाही आवडलं तुमचं नशीब तुमच्या बरोबर. पण मित्रांनो, आपलं काम आहे तुम्हाला सावध करणे. बीड जिल्ह्यातल्या तरुणांवर थोडे टाळके डोक्यावर ठेवा, जरा टाळक्यात बर्फ ठेवा.
कारण एवढी गरम डोकी आहेत तुमची. तुमची माथे भडवण्याचं, तुमचं माथे भडकवण्याचं काम ही राजकारणी लोक करतायत. तुम्ही दररोज कुणाला तरी ठोकायचं, मारायचं. तुमच्याकडे प्रचलित शब्द काय आहेत? ज्या ज्या ठिकाणी गुंडगिरी वाढतेय ह्या बीड जिल्ह्यातले प्रचलित शब्द आहेत कत्ती, ठोकून काढतो, तोंडात मुतुका, हे शब्द मला उच्चारायला सुद्धा नको वाटतायत. काठ्या, रॉड, वायर, पाईप, वा, हे तुमचे शस्त्र आहेत. आणि हे शस्त्र बाळगलेले काळ्या काळ्या स्कॉर्पिओ, लांब सडक केस, एवढीशे तुमचे हातपाय, तुमचं वजन बावीस किलो, पण तुमचा रबाब दीडशे किलोचा रुबाब, तुमच्या अंगावर एक एक किलो सोनं, घरची श्रीमंती, राजकारण्यांचा वरदहस्त, काही झालं तर आपल्याला बघून घ्यायला आहेत आपले भाई, आका, भाऊ, मामा, काका, चुलते, पुतणे, सोयरे, काय हे सगळे आहेत तुम्हाला सांभाळायला, असा तुमचा झालेला भ्रम. पण तरुणांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आई वडिलांनी जो तुम्हाला जन्म दिला त्या आई वडिलांनी काय सांगायचं पुढच्या पिढींना, पुढच्या येणाऱ्या त्यांच्याकडे भेटायला येणाऱ्या लोकांना की माझा मुलगा आज जेलमध्ये आहे, माझ्या मुलाला जन्मठेप झालेली आहे, खून प्रकरणात तो अडकलेला आहे. तुमच्या मुलाच्या हातावर गोंदून ठेवायचं की मेरा बाप खूनी है, मेरा बाप डाकू है, मेरा बाप चोर है, मेरा बाप साखळी चोर है, मेरा बाप खंडणी खोर है, मेरा बाप अमुक आहे. संतोष देशमुखचा खून झाला, हाल हाल करून संतोषला मारलं. त्या मारेकऱ्यांच्या परिवारातले जे काही सदस्य आहेत त्यांनी काय सांगायचं की आमचा हा हा अमुक अमुक सुदर्शन घुले, हा सुदर्शन घुले हे असा हा आमचा सोयरा आहे आणि तो आता जेलमध्ये आहे, हे अभिमानानं सांगायचं.
काल त्या शिवराज दिवटेला मारहाण झाली, उद्या ह्यांना शिक्षा होईल, एक दोन चार वर्ष आत जातील, त्यांच्या आईबापांनी काय सांगायचं, हो हो आमचा मुलगा जेलमध्ये असतो आता. ही चांगली अभिमानाची गोष्ट आहे. हे पहा, हे राजकारणी लोक, आणि राजकारणी लोकांना तर हेच पाहिजे की दररोज काहीतरी कुटाणा व्हावा आणि ह्यांनी त्यांना भेटायला जायला दौरा काढावा, तो सुद्धा सरकारच्या आपल्याच कर रूपातल्या पैशातून. हेलिकॉप्टर नाही येणार आणि तुम्हाला भेटायला येणार, कारण काल तुम्ही खाल्लेलं असतं शेण, काल तुम्ही मारामाऱ्या केल्या असत्या, ठोकलं असतं, मारलं असतं, डोके फुटलेले असतात, रक्त बंबाळ झालेला असतो, अंगावर जखमा असतात, ते बघायला हे मंत्री संत्री आमदार खासदार सरकारच्या पैशातून तुम्हाला भेटायला येणार. पुन्हा त्यांचा खर्च आपल्याच बोकांडी, पुन्हा त्यांचं रेस्ट हाऊसवरचं चिकन मटणाचं जेवण, आणि जाताना पक्षाला संदेश देऊन जाणार की बघा खबरदार, नीट वागा आणि गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. बस ठरलेलं वाक्य. गुन्हेगार कोणाचे? ह्यांचेच. बघायला कोण येणार? ह्यांनीच. उपदेश कोणाला करणार? हेच करणार उपदेश आपल्याला. आणि तुमच्या मुलाला मात्र एक लक्षात ठेवा, आई बापांना सुद्धा माझं सांगणं आहे, मुलगा दिवसभर कुठं जातोय? बीड जिल्ह्यातल्या त्यातल्या त्यात बीड, परळी, अंबाजोगाई, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातल्या तमाम मायबापांना मी थोडं सावध करतोय. तुमचा दहावीतला मुलगा, तुमचा आठवीतला मुलगा, तुमचा अकरावीतला मुलगा, तुमचा बारावीतला मुलगा, तुमचा फर्स्ट इयरचा मुलगा, तुमचा शिकत असलेला मुलगा संध्याकाळी उशिरा जर घरी आला, त्याच्या तोंडाचा हुंगून वास घ्या अशा पद्धतीनं की तो दारू तर पिला नाही, तो बियर तर पिला नाही, कोणाच्या संगतीत होता, कोणत्या टोळीसोबत फिरत होता, कोणाच्या गाडीत होता, त्याचे मित्र कोण आहेत. आणि ह्या तरुण टाळक्यांचे मोबाईल चेक करा, मायबापांनो लक्षात ठेवा. या तरुणांचे मोबाईल चेक करा, दिवसभर कोणाकोणाशी बोललाय तो, कोणत्या आकाशी बोलला, गांजा कुठं पिला, चरस कुठं पिली, ड्रग्स कुठून घेतले, किती पैसे बँकेत आहेत, हे सगळं चेक करा. मायबापांनो एक लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं <laughs> माझे लेकरू फार चांगले हो. आमच्या मराठवाड्यातले मायबाप ना खरं सांगू, कामापेक्षा जास्त विश्वास आपल्या तरुण मुलावर ठेवतात आणि तिथंच घोडं पेंड खात. आता मी खरं बोललो, कडवट बोललो, आवडत नाही लोकांना. हा दादा तुम्हाला काय कळतंय? म्हाताऱ्यांनी मध्ये पडू नये तरुणांमध्ये.
अरे बाबांनो, आमचे जेवढे केस गेले तेवढे आम्ही या जगामध्ये अनुभव घेतलेले आहेत. मी गेल्या चाळीस वर्षापासून या राजकीय पांढऱ्या डगल्यांचा अनुभव घेतोय. इथं फक्त असतं यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या. तुमची गरज संपली, निवडणूक झाली, निवडून आलो, एकदा सरपंचपदी विराजमान झाला की तो कार्यकर्ता मेला तरी सरपंच त्याच्याकडे बघत नाही. तो कार्यकर्ता जन्मठेप भोगतोय तरी आमदार लक्ष देत नाही. मग कुणाच्या तरी सांगण्याहून, कुणाच्या तरी भुलवण्याहून तुम्ही तुमचं आयुष्य बर्बाद करणार आहात का? तुम्ही अजून लहान आहेत, सतरा अठरा वर्षाची काही मुलं आहेत, म्हणजे एकोणीस वर्ष, काही बालिक आहेत, काही नाबालिक आहेत. त्या कालच्या त्या शिव शिवराज दिवटेच्या प्रकरणामध्ये दोन बालिक आहेत, दोन नाबालिक आहेत, त्यांना सुधारगृहात पाठवलं. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी, पण ही ही नाबालिक मुलं जातातच कशी ह्या कार्यक्रमाला? कालचे अनेक व्हिडिओ, काय चाललंय हे बीडमध्ये? पकडा, उचलून न्या, रिंगण करा, आण रे कोयता, आण रे पाईप, आण रे काठी, आण रे क्लच वायर, आण रे सत्तूर, आण रे रॉड, काय? आणि तिला रिंगण करून मारतात. पाया पड, पाया पड, म्हण म्हण मी मीच तुझा बाप आहे, पाया पड, मुतुका तोंडात, मुतुका तोंडात, हे शब्द सोशल मीडियावर. आणि हे रेकॉर्डिंग करतो कोणतरी एक जण, व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो. आजकाल काय झालंय, मोबाईलमध्ये कुठे सहज सहज काही व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो, लगेच सोशल मीडियाला बघा, लगेच रील तयार, जंगल में शेर आया. अरे पण बाबांनो, एक लक्षात ठेवा, ही घटना घडून जाते, पण याचा पश्चाताप तुमच्या पूर्ण परिवाराला होतो. तुमच्या मामाला, तुमच्या काकाला, तुमच्या आजोबाला, तुमच्या आजीला, तुमच्या आत्याला, तुमच्या मावशीला, तुमच्या नातेवाईकांना, जवळच्या नातेवाईकांनी काय सांगायचं? हो, आमचा तो पाहुणा जेलमध्ये. तरुणांनो, सावध व्हा जरा, कारण तुमची माती भडकवणारी, तुमची टाळकी भरवण भडकवणारी ही जी राजकारणी डगली आहेत, हे जे राजकारणाच्या पांढऱ्या पोशाखातले हे खरे गुन्हेगार आहेत. लक्षात ठेवा की जे तुमचं डोकं भडकवतात, जे तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करतात, जा जाऊन ठोक, हे घे दहा हजार, रात्री पार्टी कर ढाब्यावर जा.
मग तुम्ही संध्याकाळी चार पाच टोळके जमता आणि तिथं तुम्हाला ड्रग्स मिळतात, तिथं तुम्हाला दारू मिळते, तिथं तुम्हाला जेवायला सगळं काही होतं. मग दुसऱ्या दिवशी हा मारामारीचा कार्यक्रम केला जातो आणि पुन्हा त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जातं आणि सोशल मीडियावर टाकलं जातं. जसं त्या कृष्णा आंधळेनं मोकारपंथी ग्रुपवर संतोष देशमुखचा व्हिडिओ टाकला आणि तिथंच हे सगळे अडकले. तुम्हीच मारामाऱ्या करता, तुम्हीच व्हिडिओ काढता आणि तुम्हीच जेलमध्ये जाता. पुन्हा सरकार वकील नेमतो, निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, नेते सरकारच्या पैशातून भेटायला येतात. हे राजकारण आहे मित्रांनो. आणि मला कालची एक गोष्ट फार आवडली, त्याबद्दल मी धनंजय मुंडे यांचं, आमदार धनंजय मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं अभिनंदन करतो की काल धनंजय मुंडेंनी शिवराज दिवटेची भेट घेतली. ही फार मोठी न्यूज आहे. दुसऱ्या कोणाला काय वाटतं, आम्हाला वाटतं की ही आमच्यासाठी मोठी न्यूज काय की देर आहे दुरुस्त आहे, पण धनुभाऊ तुमचं मंत्रीपद ह्या वाल्मिकरांना घालवलेलं आहे. तुम्हाला राजकारणातून दहा वर्ष पंधरा वर्ष मागं ओढण्याचं काम झालेलं आहे. हे कधी भरून निघणार आहे? धनंजय मुंडेंचे दहा वर्ष आता हे राजकारणातले किंवा ही एवढी कमीत कमी एवढी टर्म ठीक आहे, धनंजय मुंडे आता इथून सुधारतील, इथून ते लोकात मिसळतील, लोकात विश्वासार्हता निर्माण करतील आणि मी दहशतवादांना, मी गुंडगिरीला, आता दहशतवाद शब्द माझ्या तोंडातून चुकी आला कारण पाकिस्तान सध्या डोक्यात चालू आहे, एक लक्षात ठेवा, म्हणजे मी गुंडांना समर्थन करत नाही हे सिद्ध करायला धनंजय मुंडेंना तीन चार वर्ष मेहनत घ्यावी लागणार आहे, तेव्हा हे कुठेतरी पॅचअप होणार आहे. आणि हे पॅचअप करण्यासाठी त्यांचे हे वर्ष वाया जाणार, म्हणजे त्यांच्या जीवनातल्या कारकिर्दीतले महत्वाचे पाच ते दहा वर्ष या वाल्मिकरांच्या या एक छत्री अंमलामुळे, या गुंडगिरीमुळे, या खंडणीमुळे वाया गेली असं आमचं स्पष्ट मत आहे. हे धनंजय मुंडे यांना कदाचित हे आमचं स्पष्ट बोलणं आवडणार सुद्धा नाही, पण जे आहे ते आम्ही स्पष्ट बोलतो, कारण आम्हाला आम्ही आमचा आयपा लक्षात ठेवा, आमचा कोणाकडून ना स्वार्थ ना परमार्थ. आम्हाला जे वाटतं ते लोकांना आपल्या आपल्याला वाटतं ते बोलून मोकळं होणे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, माझं सर्वांना सांगणं आहे, कृपा करून गुंडगिरीच्या मागं तुम्ही जाऊ नका, कृपा करून ह्या टोळक्याचे टोळ्या बंद करा. अमुक टोळी तमुक टोळी, आका खोका गोट्या मोका काय मको काय तुम्हाला मको का, एक लक्षात ठेवा, आता सरकार हे फार स्थिर सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी ठरवलेले कोणालाही सोडायचं नाही ते पहिल्यापासून सांगतात. त्यामुळे आता आम्हाला कोणी वाचवायला येईल अशी सध्या शाश्वती बीड जिल्ह्यात नाहीये, हे लक्षात ठेवा. आणि काल सुरेश धस बाहेर झाले, बाहेर आले, त्याचं सुद्धा मला कौतुक वाटलं. आता जरांगे पाटलांनी सुरेश धसांना माफ केलं काय, का सुरेश धस आणि जरांगे पुन्हा एकत्र आले काय, का पुन्हा आता हे सगळे सर्वजण मिळून आज बीड बंद करतायत?
खरंच सगळे एकत्र आलेत का? सगळ्यांनी मिळून या गुंडगिरीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात लढायचं ठरवलंय का? अहो बरोबर आहे, सगळे आमदार, तिथला एक खासदार, सहा आमदार करतात काय? या सगळ्यांनी मिळून एक मिटिंग केली पाहिजे. चल तुझ्याकडल्या आकाची लिस्ट काढ, माझ्या मतदारसंघातल्या आकाची लिस्ट आहे, तुझ्याकडे किती गुंडगिरीचे लोक आहेत, ही लिस्ट करायची, सगळ्यांनी एका ठिकाणी बसायचं. सर्व पक्ष, इथं पक्ष पक्षाचा विषयच नाही, इथं बीड जिल्ह्याच्या शांततेचा विषय, सर्वांनी एकत्र बसायचं, लिस्ट काढायची आणि राफेल मागवायचं मोदीकडून आणि धना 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 स्ट्राईक करून मोकळं व्हायचं. कारण मोकळं म्हणजे मी काही त्यांच्या घरात बॉम्ब टाका म्हणत नाही किंवा राफेलनं स्ट्राईक करा म्हणत नाही. मी हे म्हणतो की त्यांना बोलून घ्या, त्यांना समजावून सांगा की बाबानो आम्ही गुंडांना संरक्षण देणार नाही. हे का सांगत नाही तिथले आमदार? धनंजय भाऊ, धनुभाऊ, तुमचं नाव बदनाम व्हायला लागलं याच्याबद्दल तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. काल तुम्ही गेलात, बरं झालं, त्यांना भेटायला सांगून टाकलं तुम्ही ह्याच्यात कुठल्याही जातीय रंग आणू नका, मारणारे सर्व जातींचे होते. पण काही काही लोकांना हे जातीचं कार्ड खेळायची सवय असते, कारण त्यांना एवढी संधी असते फोकस होण्याची, मोठं होण्याची, चॅनलचे फोकस आणण्याची, कॅमेरा टीव्ही चमकण्याचे. कारण निवडणुका जवळ आल्यात आता, जिल्हा परिषदेच्या, नगर परिषदेच्या, महानगरपालिकेच्या, ग्रामपंचायतीच्या या सगळ्या निवडणुका, त्यामुळे ते हौशे गौशे नऊशे सतरा ही जी राजकारणी नवोदित होणारी राजकारणी मंडळी पांढरे शुभ्र स्टारचे कपडे घालून निषेध मोर्चात सामील होतील. पण तरुणांनो, तुमचं आयुष्य बर्बाद व्हायला लागलेलं आहे, हे मी पोट तिडकीनं तुम्हाला सांगतोय, याकडे थोडंसं लक्ष द्या. कारण एक पहा, एकीकडं लातूर जिल्हा, मी माझ्या लातूरचं म्हणून कौतुक करतो पण स्पष्ट सांगतो, एकीकडे लातूर जिल्हा हा डॉक्टर आणि इंजिनियर घडवणारी फॅक्टरी बनती आहे आणि एकीकडे बीड जिल्हा ही गुंड घडवणारी फॅक्टरी बनती आहे. आता मी बीडवर टीका नाही करत, कारण बीडचे माझे काही सगळे सोयरे तिथे आहेत, त्यांचे माझे संबंध आहेत, कारण माझ्या आईचं माहेरच बीड आहे, माझी आईच परळीची आहे, त्यामुळे माझं परळीशी वाकड होण्याचं कसं, कारण ती माझी मातृभूमी आहे. मी परळीबद्दल वाईट का बोलेल, पण मला असं वाटतं म्हणून थोडासा जास्त कळवळ ह्या बीडबद्दल काय येतो की बीडचा तरुण भरकटत चाललेला आहे. हे तुम्हाला सांगणार आहे कोण? तुमची टाळकी भडकवतात कोण? तुम्हाला वाम मार्गाला लावताय कोण? तुम्हाला दहावीत असताना तुमच्या हातात बिअरची बाटली देताय कोण? तुम्हाला ड्रग्स पुरवताय कोण? मग तुमच्या हातात कत्ती, रॉड, पाईप, वायर, बेल्ट आणि शेवटी दगड येतो कुठून? पण तुम्हाला हे समजतंय याचे परिणाम काय होणार आहेत? आपल्या आईवर काय परिणाम होणार आहे? आपल्या वडिलावर काय परिणाम होणार आहे? आपल्या आजीवर काय परिणाम होणार आहे? आपल्या आजोबावर काय परिणाम होणार आहे? आपल्या परिवारावर काय परिणाम होणार आहे? याचा विचार ह्या तरुणांनी केला का?
ठीक आहे, आज घटना घडली, व्हिडिओ काढला, व्हायरल झाली, चार लोक तुम्हाला शाबासकी देतील, वा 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 पिंट्या काय सुंदर मारलास, असंच मारत जा आणि असंच जेलमध्ये जात जा. एक लक्षात ठेवा, तुमचा शेवट हे जेल आहे, तुमचा शेवट सक्त मजुरी आहे. मग ती दोन वर्षाची होईल, पाच वर्षाची होईल, दहा वर्षाची होईल का जन्मठेप होईल, पण याचा शेवट, याचा अंत जर काढला तर अत्यंत वाईट आहे, हे लक्षात ठेवा. हे पोट तिडकीनं मी सांगतोय कोणासाठी मला समजत नाही, मी तुम्हाला का सांगतो, पण मला वाटलं की आजचा हा व्हिडिओ हे खास तरुणांना कान उघडण्यासाठी आपण करावा. मित्रांनो, माझी एकच इच्छा आहे, या आमदार आणि खासदारांनी एकत्र यावं बीड जिल्ह्यातल्या त्यातल्या त्यात, आणि एक मिटिंग घेऊन हे सगळं गुन्हेगारी ही नायनाट करण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. आज अजितदादा तिकडे आहेत परळी भागामध्ये, अजितदादांनी सुद्धा फक्त भाषण देऊन दादा भागणार नाही. कुठंतरी आमच्यासारख्या पत्रकारांना वाटतं की दादा कुठंतरी पालकमंत्री म्हणून फेल होत आहेत का, नापास होत आहेत का, रिझल्ट चांगला लागला महाराष्ट्राचा, पण पालकमंत्री म्हणून दादा नापास आहेत का? तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स मध्ये लिहा. मित्रांनो, भेटूया उद्या नवीन विषयासह, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.